पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन पूर्वी अस्पृश्य लोकांना घेता येत नव्हतं, त्यांना दर्शनासाठी बंदी होती. एवढंच काय, ते समाजातले जे तळागाळातले घटक आहेत, ज्यांना आपण शूद्र म्हणतो, एवढंच काय जे खालच्या वर्णाचे आहेत, ज्यांना हरिजन म्हणतो, दलित म्हणतो, अशा लोकांना विठोबाचं दर्शन घेण्यासाठी बंदी होती. आणि म्हणूनच संत चोखोबांना मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हता, त्यांना महाद्वारामध्ये थांबावं लागलं. एवढंच काय, तर त्यांची समाधीसुद्धा पंढरपुराच्या मंदिराच्या रस्त्यावर बांधण्यात आली. चोखोबांना जिवंत आहे तोपर्यंत विठुरायाचं दर्शन घेता नाही आलं आणि मेल्यावरसुद्धा मंदिराच्या बाहेर त्यांची समाधी बांधण्यात आली. एवढंच काय, तर रमाबाई आंबेडकरांना सांगतात, साहेब मला विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे, मला पंढरपूरला घेऊन जा. परंतु बाबासाहेबांना माहीत होतं की अस्पृश्य लोकांना विठोबाचं दर्शन घेता येत नव्हतं, त्या दर्शनाची परवानगी नव्हती, म्हणून रमाबाईला आंबेडकर त्या ठिकाणी दर्शनाला घेऊन जाऊ शकले नाही. म्हणून मित्रांनो थोडक्यामध्ये काय, तर अस्पृश्य लोकांना त्या मंदिरामध्ये दर्शनासाठी परवानगीसुद्धा नव्हती. या अस्पृश्य लोकांना दर्शन मिळावं, त्यांना विठुरायाच्या चरणाशी लीन होता यावं म्हणून साने गुरुजी नावाच्या एका महान व्यक्तीने त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं आणि पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शनाचे दरवाजे अस्पृश्यासाठी खुले केले. पण हे दरवाजे उघडत असताना, आंदोलन करत असताना पंढरपूरचा जो विठोबा आहे, या ब्राह्मण लोकांनी त्या विठ्ठलाला घागरीमध्ये लपून ठेवलं होतं. ते घागरीमध्ये कशामुळे लपून ठेवलं, साने गुरुजींना आंदोलन करत असताना काय त्रास झाला, या सगळ्या गोष्टीची माहिती इत्यंभूत आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, फार पूर्वीपासून अस्पृश्य लोकांना विठ्ठलाच्या दर्शनासाठी परवानगी नव्हती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, संत चोखोबाचं चरित्र जर आपण पाहिलं तर या पूर्ण चरित्रामध्ये चोखोबा रायाला विठ्ठलाचं दर्शन घेता नाही आलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाबाईला पंढरपुराच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी घेऊन जाऊ शकले नाही, कारण मंदिरामध्ये दर्शनासाठी परवानगी नव्हती. परंतु 1947मध्ये साने गुरुजी, आपल्या या साने गुरुजींनी काय केलं, तर या अस्पृश्य लोकांसाठी त्या ठिकाणी विठुरायाच्या दर्शनासाठी आंदोलन उभं केलं आणि आंदोलन त्यांनी पंढरपूरमध्ये तनपुरे महाराजांच्या मठामध्ये केलं. आणि आंदोलन करत असताना सगळ्या लोकांना त्यांनी सहभागी करून घेतलं, स्वाक्षरी मोहीम राबवली. जवळपास 10 लाख लोकांच्या स्वाक्षऱ्या त्यांनी करून घेतल्या आणि पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्यांनी आंदोलन उभं केलं. परंतु जे मंदिराचं आधिपत्य ज्यांच्याकडे होतं, ज्याला आपण बडवे म्हणतो, ब्राह्मण म्हणतो, यांनी मात्र त्या साने गुरुजींच्या आंदोलनाला विरोध केला. त्यांनी सांगितलं की हिंदू धर्मामध्ये जे वर्ण आहेत, या वर्णाच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर विठुरायाला त्या ठिकाणी विटाळ होऊ शकतो, विठ्ठलाला जर स्पर्श झाला तर त्या ठिकाणी विठ्ठल बाटू शकतो, म्हणून या अस्पृश्य लोकांचा स्पर्श आपल्या विठुरायाला होऊ देणार नाहीत आणि म्हणून अस्पृश्य लोकांना दर्शनाची परवानगी नाही. परंतु साने गुरुजींनी सांगितलं की विठ्ठलाकडे समदृष्टी आहे, विठ्ठल हा भेदभाव करणारा देव नाही आणि तुम्ही त्याच्यामध्ये का फूट पाडता? विठ्ठल हा आमचा गरिबाचा देव आहे, कष्टकऱ्यांचा देव आहे, हा जातहीन आहे, त्या ठिकाणी कोणत्याही जाती धर्माला न मानणारा हा देव आहे. आणि म्हणून साने गुरुजींनी आंदोलन उभं केलं. या आंदोलनाला पाठिंबा सगळ्या लोकांनी दिला. क्रांतिसिंह नाना पाटील असतील, कर्मवीरराव भाऊराव पाटील असतील, विनोबा भावे असतील, महात्मा गांधी असतील, या सगळ्या लोकांनी मिळून त्या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका टाकली.
आणि या साने गुरुजींनी जो लढा दिला अस्पृश्य लोकांसाठी, 24 नोव्हेंबर 1947ला या मंदिराचे दरवाजे अस्पृश्य लोकांसाठी खुले करण्यात आले. आणि म्हणून चोखोबाच्या मनामध्ये जे स्वप्न होतं, संत चोखोबरायाची जी इच्छा होती पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेता यावं म्हणून, ते स्वप्न पूर्ण करणारे साने गुरुजी आहेत. बाबासाहेबांचं सुद्धा स्वप्न पूर्ण करणारे साने गुरुजी आहेत. या साने गुरुजींनी अस्पृश्यांसाठी मंदिराचे दरवाजे खुले केले आणि आज जो पंढरपूरचा विठोबा सगळ्यांना पाहता येतो, सगळ्यांना त्याचं दर्शन घेता येतं, याचं कारणच म्हणजे तर साने गुरुजी. या साने गुरुजींना उपोषण करत असताना लोकांनी भरपूर त्रास दिला. एवढा त्रास दिला की विचारूच नका. त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करण्यासाठी, उपोषण करण्यासाठी जागासुद्धा दिली नाही. आणि सगळं करत असताना मित्रांनो, बडव्यांना कळालं की आता निकाल कोर्टाचा साने गुरुजीकडून लागणार आहे आणि मंदिराचे दरवाजे आपल्याला अस्पृश्यांसाठी खुले करावं लागणार आहे. म्हणून काय केलं या बडव्यांनी, पंढरपूरचा विठ्ठल बाटू नये, पंढरपूरच्या विठ्ठलाला या अस्पृश्य लोकांचा विठ्ठल होऊ नये, स्पर्श होऊ नये, म्हणून त्यांनी काय केलं, तो पंढरपूरचा विठ्ठल घागरीमध्ये लपून ठेवला. आणि तो घागरीमध्ये लपून ठेवून त्या ठिकाणी विठ्ठलाची प्रतिकृती त्या ठिकाणी तशीच ठेवली आणि लोकांना सांगितलं की या ठिकाणी आता पंढरपूरचा विठ्ठल नाही आहे, पंढरपूरचा विठ्ठल आता आमच्या घागरीमध्ये आहे. तेव्हापासून घागरीचा विठोबा अशा प्रकारे त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये अजूनही तुम्ही जर गेलात ना, घागरीतला विठोबा तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे काय, लोकांनी देवाला घागरीमध्ये लपून ठेवलं, तर स्वतःची मक्तेदारी समजणाऱ्या लोकांसाठी त्या ठिकाणी साने गुरुजींनी चपराक दिली. आणि नंतर काय झालं, ते दर्शन अस्पृश्यांसाठी खुलं करण्यात आलं. आणि नंतर मग 2014ला हे मंदिर शासनाच्या ताब्यात गेलं. आणि शासनाच्या ताब्यात गेल्यानंतरही समाजात जी हीन वागणूक आहे, समाजातला जो तळागाळातला घटक आहे, त्याला मात्र आज सध्या चांगल्या पद्धतीने विठ्ठलाचं दर्शन घेता येतं. परंतु मनामध्ये एक गोष्ट मात्र खंत आहे, एका गोष्टीची खंत आहे. जे संत चोखोबाराय महार वर्गातून येतात, अस्पृश्य वर्गातून येतात, त्या चोखोबारायाच्या मंदिराचं मात्र उत्थान झालेलं नाही. तर सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, पंढरपुरातल्या संत चोखोबाचं मंदिर व्हावं याच्यासाठी राज्य सरकारने नक्कीच पाठपुरावा केला पाहिजे, याच्यासाठी नक्कीच प्रयत्न केले पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.